ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बांबरवाडी दत्तवाडमध्ये स्वातंत्र्यदिन उत्साहात. बांबरवाडी दत्तवाडमध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यामंदिर बांबरवाडी येथे ज्येष्ठ नागरिक दौलू मोतीराम चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, तर पावडोबा विकास सोसायटी येथे नारायण चव्हाण यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी विद्यार्थ्यांची मातृभूमी, देशभक्त, क्रांतिकारक यांच्याविषयी सुंदर भाषणे झाली. तसेच अंगणवाडी क्रमांक 414 मधील लहान चिमुकली प्रज्ञा कुमार कांबळे हिने स्वातंत्र्य दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. प्रज्ञाला अंगणवाडी सेविका सौ शाहीन दानवाडे व मदतनीस अश्विनी कंदले तसेच आई वडील यांचं मार्गदर्शन लाभलं. दिनांक 13 ऑगस्ट रोजी शालेय पोषण आहारचे मदतनीस अण्णासो पोवार, तर दिनांक 14 ऑगस्ट रोजी शालेय विद्यार्थ्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सर्वसामान्य व विद्यार्थ्यांना ध्वजारोहण केले, याबद्दल सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कविता पाटील, सदस्य दिलीप चव्हाण, नामदेव चव्हाण, कोमल चव्हाण, इंद्रायणी चव्हाण, अंगणवाडी सेविका रेखा चव्हाण, पांडुरंग चव्हाण यांचेसह पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.
414. मोठ्या बाईचे नाव दानवाडी मॅडम, छोट्या बाईचे नाव खंडले मॅडम. आज मी तिरंगाविषयी काही चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझ्या गुरुजनांना, सर्व बालमित्रांना नमस्कार. 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आपला ध्वज तिरंगा आहे. केसरी रंग शौर्याचे महत्त्व सांगतो. हिरवा पांढरा रंग शांततेचा महत्त्व सांगतो. हिरवा रंग समृद्धतेचा महत्त्व सांगतो. अशोक चक्र गतिशीलतेचे महत्त्व सांगतो. आपल्या या भारत देशाचा तिरंगा मला फार आवडतो, म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. भारत माता की जय, भारत माता की जय, जय हिंद.